नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नॉनव्हेज प्रेमींसाठी झटपट असे बोंबील फ्राय घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करा. चला तर आपण या बोंबील फ्रायचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी बोंबील चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 1 कप बेसन घेतलेला आहे, 2 चमचे रवा घेतलेला आहे, 2 चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे, कोकम आगाळ घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, लिंबाचा रस घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. प्रथम आपण आता बोंबील मॅरिनेट करून घेऊ. इकडे मी स्टीलचा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बोंबील घालून घ्यायचे आहेत, मग लिंबाचा रस घालून घ्यायचा, मग कोकम आगाळ घालून घ्यायचं, मग आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे आपल्याला त्याच्यामध्ये, मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, मग हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा तास आपल्याला हे मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास आपला झालेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे, मग लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, मग हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा चांगला आपला मसाला लागलेला आहे. आपण आता हे फ्राय करून घेणार आहोत. आपण आता रवा आणि बेसनाचं बॅटर करून घेऊ. सुकं रवा घालून घ्यायचा, मग बेसन घालून घ्यायचं, मग हे असं मिक्स करून घ्यायचं. सोपी पद्धत आहे ही. आपल्याला हे आता बोंबलाला लावायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊ. इकडे मी जे बेसन आणि रव्याचं बॅटर केलेलं होतं त्याच्यामध्ये असे बोंबील घालून घ्यायचं, म्हणजे हे सगळं कोटिंग लागेल बोंबलाला. बघू शकता असं लावून घ्यायचं. इकडे मी तेल गरम करायला आधीच ठेवलेलं होतं. आपण आता हे बोंबील घालून घेऊ त्याच्यामध्ये, असं घालून घ्यायचं. मग दुसऱ्या बाजूने असं शेकून घ्यायचे ते बोंबील. असं तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागतात.
बघू शकता तुम्ही, असं पलटवून घ्यायचं आहे. आपले बोंबील तयार झालेले आहेत. माझी ही बोंबील फ्राय रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिप्या जर माझ्या चॅनेलवर तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.